नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. आठवण एस टी धुळे विभागाची आयोजित सेवानिवृत्त कर्मचारी व अधिकारी यांच्या स्नेहमिलन मेळावा सत्तावीस एप्रिल बावीस रोजी five street family hotel, Shriram medical समोर, धुळे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर राजेंद्र आत्माराम देवरे, शिवाजीराव सोनवणे, माधव प्रसाद वाजपेयी, ठाकरे गुरुजी या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मान्यवर यांनी आपला स्वतःचा परिचय करून जुन्या आठवणी ताज्या करून उजाळा दिला. तसेच कर्मचारी यांनी सर्वांचा परिचय करून दिला. या मेळाव्यानिमित्त भेटीगाठी झाल्याने सर्वांना आनंद झाला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री कृष्णा फुलपगारे, शिवाजीराव सोनवणे, राजेंद्र देवरे, गुलाबराव पाटील, बापूवार कोकणी, एल बी दाभाडे, दिलीप देवरे, जी डी लोहार, एन लोहार आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
मी रवींद्र शिवराम आढाव, एस टी महामंडळामध्ये धुळे विभागात नव्याण्णव साली लेखा विभागीय लेखाधिकारी म्हणून रुजू झालो होतो.
मी धनंजय चतुर, नव्वद ते चौऱ्याण्णव धुळे विभागात विभागीय लेखाधिकारी म्हणून काम केलं.
पासष्टमध्ये मी क्लार्क म्हणून या विभागात रुजू झालो. त्यावेळेला पाच रुपये एकोणीस पैसे रोज मला मिळाले.
माझं जे एस टीतलं पहिलं पोस्टिंग आहे ते शिरपूर डेपोला मी टी आय म्हणून जॉईन झालो दोन दोन पाच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
परम देवरे. एकोणीसशे नव्वदला मी डेपो मॅनेजर म्हणून एस टी महामंडळामध्ये प्रवेश केला. वडील म्हणाले, आमच्या आईने सांगितलं का हो, काही कळालं का तुम्हाला? त्याने असं असं झालं म्हणे, तुला माहीत नाही? त्याने नाही, याने मारलं त्याला म्हणे, याने नोकरी करायची घरी नसेल तर माझं नाव तरी गमू नये, याने घरी यावं म्हणे त्याला.
एकोणीसशे सत्तर साली माझे वडील वारल्यामुळे महाराष्ट्रात ही पहिली केस झाली माझी. अनुकंपा म्हणता येईल त्याला, त्यावेळेला अनुकंपा नव्हती. त्यावेळेला एन व्ही सुंदररामन उपाध्यक्ष जे होते त्यांनी डायरेक्ट मला फाईव्ह पर्सेंटमध्ये अपॉइंट केलं आणि धुळ्याला नेमणूक केली. सेंट्रल ऑफिसला अपॉइंटमेंट झाली. Posted to Dhule division, forward to D Dhule.
Me S टीत ट्रॅफिक कंट्रोल म्हणून लागलो आणि ए टी एस म्हणून रिटायर झालो. प्रयत्न केला असता तर वरी गेलो असतो, पण मला ते वेड लागलं संघटनेचं आणि वेडपेक्षा प्रेम खूप मिळत गेलं.
सोमा जावरे. तसा मी मूळचा राहणारा धुळे जिल्ह्यातला, पूर्वीचा, सध्याचा नंदुरबार जिल्हा तळोदा. सुरुवातीचं माझं जॉईनिंग ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल म्हणून मी धुळे विभागाच्या ई ऑफिसमध्ये रुजू झालो.
हे प्रॉपर राहणार रामबोरीचा आहे. मला जेव्हा एस टीची ऑर्डर आली त्यावेळेस माझे वडील भाऊ काय म्हणायचे, अरे म्हणे भाऊ मला यात्रा पाहायची आहे, एस टी नोकरी बिकरी जाऊ तिकडे, अरे लोकांना नोकऱ्या मिळत नाही, तू चालला जा, असं काय करू नको.
जयवंत नारायण पाटील, राहणार मोहाडी, उपनगर धुळे. मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली एस टी महामंडळात ए डब्ल्यू एस या पदावर लागलो आणि.
पाच वर्ष क्लार्क म्हणून काम केलं. नंतर डिपार्टमेंटले प्रमोशन मिळालं.
चार महिन्यापूर्वी मला एक कल्पना सुचली. ती कल्पना सुचली म्हणजे ती एक प्रकारचं मी संकट डोक्यावर ओढून घेतलं. कारण एस टीचे कर्मचारी म्हटले म्हणजे मग काय जास्त बोलायलाच नको. दुखत दुखत बरेच अनुभव आले. जवळजवळ एकशे पासष्ट लोकांशी मी संपर्क केलेला होता आणि त्याच्यामध्ये मला बरंचसं काही ऐकायलाही मिळालं, ते काही बोलत नाही, पण त्याच्यातून मला काही हिऱ्यासारखी माणसं मिळाली आणि ती आज इथं उपस्थित आहे. बहुजन सुखाय बहुजन हिताय हे आपले ब्रीद. सर्व प्रवासी देव आमुचे आम्ही भक्त तयांचे, सेवेत प्रवासी जनतेच्या करू रान जीवाचे, असं म्हणत आपण पस्तीस तीस वर्षे एस टीमध्ये सेवा करून निवृत्त झालेला आहात. आणि हा एस टीचा महावृक्ष वाढवण्यामध्ये आपलं सर्वांचं योगदान आहेच. खरं म्हटलं तर एस टी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काय फरक काही कोणी ओळखत नाही असं मला तरी वाटतं. आणि त्यासाठी आपण तरी आपल्या एकमेकांनी एका संघटित राहावं म्हणून माझ्या डोक्यात ही कल्पना आली. एस टी कर्मचाऱ्यांचा अधिकाऱ्यांचं बऱ्याच वेळा कामाच्या याच्यामुळे नोकरीच थोडीशी अवघड असल्याने खटके उडत असतात आणि ते खटके जे उडे उडत होते ते आपण आता सोडून द्यायचे आणि आज कोणी कोणावर भाषणातून राग काढू नये, पहिले ही विनंती मी सगळ्यांना करतो.
मी राजेंद्र देवरे, एकोणावीसशे नव्वद साली मी डेपो मॅनेजर एस टी महामंडळामध्ये हजर झालो आणि दोन हजार एकवीसमध्ये मी विभाग नियंत्रक या पदावर निवृत्त झालो. एस टी महामंडळामध्ये ब बत्तीस वर्षे सेवा केली आणि या म महामंडळाबद्दल कामकाज करताना एक रिटायरमेंट झाल्यानंतर कृष्णा फुलपगारे, निवृत्त लेखाकार एस टी महामंडळातील आमचे कर्मचारी, यांनी एक ग्रुप निर्माण केला, व्हॉट्सअप ग्रुप. त्यामध्ये त्यांनी दोनशे ते अडीचशे सभासद केले आणि त्यांच्या एस टीच्या बाबतीत सर्व त्यांनी निवृत्त लोक, अधिकारी, कर्मचारी एकत्रित केले आणि त्याने सर्व संकल्पना ते मांडत राहिले. आणि त्यांनी हा आजचा जो कार्यक्रम घडवून आणला की सर्व एकत्र येऊन त्यांचे सर्व परिचय करणं, देवाणघेवाण, विचाराची देवाणघेवाण, एस टी महामंडळ आपलं क- चांगलं महामंडळ असताना आपले अनुभव या सर्व गोष्टींचं हेतुभूत करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. कार्यक्रम अगदी सुंदर आहे. साधारणतः शंभर एक व्यक्ती सर्व हजर आहे. त्यामध्ये सर्वांचं विचार विनिमय आम्ही घेतोय.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.